मनुस्मृती शालेय पाठ्यपुस्तकातील समावेश संदर्भात मालेगावात अखिल भारतीय समता परिषदेतर्फे निषेध करण्यात आला. इयत्ता तिसरी ते दहावीपर्यंतचा पाठ्यक्रम शालेय शिक्षण विभागाकडून तयार केलेला असून यामध्ये मनुस्मृतीच्या श्लोकाचे समावेश करण्यात आला आहे. असे केल्याने पुन्हा चातुर्वर्ण समाजव्यवस्था व अंधश्रद्धेला खतपाणी तसेच समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे काम राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत होत असल्याचा आरोप अखिल भारतीय समता परिषद मालेगावतर्फे करण्यात आला. आम्ही चतुर्वर्ण व्यवस्था व अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या या प्रकारचा तीव्र निषेध करून आहोत, अशा आशयाचे निवेदन मालेगाव प्रांत अधिकारी नितीन सदगीर यांना अखिल भारतीय समता परिषद यांच्यातर्फे देण्यात आले आहे. यावेळी नितीन शेलार तालुकाध्यक्ष, नरेंद्र सोनवणे शहर अध्यक्ष, नंदलाल सुपारे तालुका उपाध्यक्ष, तुकाराम गायकवाड, मनमोहन शेवाळे, योगेश बागुल, दिनेश ठाकरे, अजय वाघ, भरत वडगे व इत्यादी उपस्थित होते.
आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद मालेगाव शहर आणि मालेगाव तालुका यांच्या माध्यमातून मनुस्मृती या पुस्तकाचा निषेध या ठिकाणी नोंदवण्यासाठी आम्ही सगळे लोक एकत्र आलो आहोत. आपल्या सर्वांना माहितीच असेल, मागील काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र शासनाने इयत्ता तिसरी ते आठवीपर्यंतच्या पाठ्यपुस्तकांमध्ये मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा त्या ठिकाणी संदर्भ घेत त्या ठिकाणी पाठ्यपुस्तकांमध्ये ते शिकवण्यासाठी त्याचं त्या ठिकाणी पाठ्यपुस्तकामध्ये हे केलेलं आहे, लेखन केलेलं आहे किंवा शिकवण्यासाठी त्यांनी तो पाठ्यपुस्तकामध्ये त्याचा समावेश केलेला आहे. परंतु एका बाजूला शासन म्हणतं की आम्हाला सर्व लोक सारखीच आहेत, इकडे भाजप सरकार म्हणतं की आम्हाला समान नागरिक कायदा आणायचा आहे, परंतु मनुस्मृतीच्या माध्यमातून पुन्हा एकदा असं सिद्ध होतंय की पुन्हा चातुर्वर्ण व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये येते का काय? कारण आपण बघतो चातुर्वर्ण व्यवस्था म्हणजे काय की त्यांनी चार वर्ण त्या ठिकाणी पाडले होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आणि हा अभ्यासक्रम पाठ्यपुस्तकामध्ये आणून पुन्हा एकदा ही चातुर्वर्ण व्यवस्था समाजामध्ये कुठेतरी रुजताना दिसते आणि म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद महानगर आणि तालुका या ठिकाणी सर्वजण आम्ही निषेध व्यक्त करतोय. निषेध, निषेध.
उसके सामने ABCD लिखा, वो भी लिखना है, न्यूमेरिकल और अल्फाबेटिक.
निषेध असो, निषेध असो.
मनुस्मृतीचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
मनुस्मृतीचा निषेध असो. महाराष्ट्र शासनाने नवीन पाठ्यक्रमाच्या अनुषंगाने येणाऱ्या पिढीला मनुस्मृती ज्ञात व्हावी म्हणून मनुस्मृतीचे काही श्लोक आणि मनुस्मृतीची ओळख व्हावी म्हणून पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृती घुसडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी राज्य शासन करत आहे. महाराष्ट्राची, भारताची राज्यघटना ही 1950 साली त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आयुष्यभर पुस्तकांवर प्रचंड प्रेम केलं. त्यांनी उभ्या आयुष्यात जर कुठल्या पुस्तकाचा द्वेष केला असेल तर त्या मनुस्मृतीचा केला आणि म्हणून महाड या ठिकाणी त्यांनी मनुस्मृतीचं दहन त्या ठिकाणी केलं होतं. तर मनुस्मृतीमध्ये नेमकं काय आहे? तर मनुस्मृतीमध्ये चातुर्वर्ण्याचा पुरस्कार केलेला आहे. शोषणाचं पुस्तक म्हणून मनुस्मृतीकडे बघितलं जातं. आणि एवढंच नाही तर ढोर, पशु और नारी हे सब ताडन के अधिकारी असं मनुस्मृती सांगते. म्हणजे जे जनावराला वागणूक दिली जायला हवी ती अस्पृश्यांना वागणूक, तशीच वागणूक अस्पृश्यांना दिली जावी, तशीच वागणूक महिलांना दिली जावी असं मनु सांगतो. आणि मनु भारतीय राज्यघटना नाकारतो, न्यायाची राज्यघटना नाकारतो, सगळ्यांना समान हक्क नाकारतो आणि म्हणून ह्या देशाला कधीही योग्य असा नाही आणि म्हणून त्याची शिकवण येणाऱ्या पिढीला देण्यात येऊ नये यासाठी आज समता परिषद आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांच्यातर्फे मनुस्मृतीचं दहन करण्यात आलं आणि मनुस्मृतीच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या.